सकाळी सकाळी मी उठली ना की आपू पण माझ्या मागेच उठते. असं कधीच नाही झालं की मी उठलेली आहे आणि ती झोपली. तर सकाळी टिफिन बनवून घेतला, टमाट्याची भाजी बनवली होती, मटकी नाश्त्यामध्ये बनवली होती. आणि नंतर ते त्यांना ऑफिसला जायचं होतं, तर मग टिफिन वगैरे पॅक करून त्यांच्या बॅगमध्ये ठेवला. आणि बदाम भिजू घातल्या होत्या रात्री, तर त्या मी रोज देत असते त्यांना, तर त्या दिल्या खायला. आणि नंतर मग ते बदाम वगैरे खाऊन त्यांची तयारी वगैरे करून ऑफिसला गेले. आता मला देवपूजा वगैरे बाकीचे कामं आवरायचे होते. तर कृष्णाला मी असा छान ड्रेस आणला होता शेगाववरून. जेव्हा मी आईकडे गेली होती तेव्हा आम्ही शेगावला गेलो होतो, तेव्हा ना ड्रेस आणि बरंच असं काही सामान आणलं होतं मी. तर तेच ड्रेस घालून बघितला कृष्णाला, खूप छान दिसत होता. पण त्याला फेटा आणला होता कृष्णाला, तर तो खूप म्हणजे आलाच नाही व्यवस्थित. तर त्यामुळे पूर्ण लुक वेगळाच दिसत होता. तर पहिलावाला होता जुना, तोच छान वाटत होता. नंतर मग दिवा पण आणला होता मी. माझा दिवा पण खराब झाला होता इथला, तर आपण असं फेकत राहते त्यामुळं तो खराब झाला होता, तो पण घेऊन आले. आणि हा फेटा थोडासा व्यवस्थित नव्हता बसत, पहिलावालाच छान दिसत होता म्हणून तोच घातला मी. पण नंतर दुसरा घालून तोच घालावं म्हटलं. आणि इथे मी महाराजांची मूर्ती आणली होती आणि स्वामी समर्थांची पण आणली होती, तर ते पण छान स्थापन करून घेतलं. आणि नंतर मग अशी छान देवपूजा केली. कृष्ण तर मला खूप जास्त आवडतो पहिल्यापासून. आणि त्यांना पण ऑफिसमधून मागे ती फ्रेम मिळाली होती चांदीची, तर त्यामध्ये लक्ष्मी माता आणि गणेशजी होते. तर असं काहीतरी छान देवपूजा करून घेतली. आणि नंतर मला दुपारी माझ्या फ्रेंडकडे पण जायचं होतं, तर त्यांना बनवायचे होते शेंगदाण्याचे लाडू. तर मला थोडी हेल्प करता का म्हणून त्यांनी असं हक्कानं बोलवलं. खूप छान वाटलं आणि मिळून मिसळून आम्ही बनवलं. नंतर मग मी घरी आले होते. तर माझं सगळं सामान गावावरून जशी आली तसं काय आवरायचं राहिलंच होतं, जिकडल्या तिकडे एकात एक पूर्ण पडलं होतं, ते आवरून घ्यावं म्हटलं. आता कंटाळा आला की खूप जास्त कंटाळा येऊन जातो आणि सगळं करायचा खूपच कंटाळा येतो. नंतर आम्ही ज्यूस प्यायला संध्याकाळचं बाहेर गेलो होतो, असंच फिरत फिरत गेलो होतो. पण नंतर मग आपूला ज्यूस वगैरे पाजला, आम्ही पण पिला. घरी येऊन मॅडमचं असं काहीतरी मस्ती चालली होती संध्याकाळची आणि पाणी सांडणं हे ते सुरू होतं तिचं. नंतर तिला पाण्यात खेळायला एवढं जास्त आवडतं ना, आता सकाळपासून बाथरूमकडे जाते येते सारखं सुरू राहतं तिचं. नंतर संध्याकाळी त्यांनी कुल्फी आणली होती. आता मला आईस्क्रीम खूप जास्त आवडते, पण त्याच्यावर एवढी ड्रायफ्रूटची लेयर होती ना, ती पाहून मला माझा मूडच गेला. आणि नंतर मग ती लेयर मी आपूला दिली खायला. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण असं लोशन लावून घेतलं होतं अंगाला पूर्ण, तर तिला लोशन खूप आवडतं. दुसऱ्या दिवशी मस्त छान देवपूजा केली. आता आपू काय दिव्यातली वात राहू देत नाही, जसं इकडे तिकडे टाकतच राहते दिवा. तिचा हात पुरायला लागला आता तिथे देवाजवळ, त्यामुळे ती इकडे तिकडे सुरू राहते टाकणं. मग नंतर दिवा वगैरे लावून घेतला आणि छान देवपूजा वगैरे केली. आता आपूला आंघोळ झाल्या झाल्या तिला देवपूजा करायला एवढं छान वाटतं ना, मला ओढत नेते आणि पहिले नंतर मेकअप वगैरे कर म्हणते आणि पहिले देवपूजा कर. आता ताकाचा पुडा रात्री आणलेला होता, मला ताक प्यायचं होतं, तर मग तेच मी गाळून घेत होती ताक वगैरे. म्हणलं खूप दिवस झाले पिलं नव्हतं, आता सर्दी होईल का काय माहिती, पण मला प्यायचंच होतं ताक. आता जी गोष्ट आपल्याला हवी असते ती हवीच असते, <laughs> त्यामुळं मग ते ताक पियायला घेतलं मी. आणि रात्रीची खिचडी होती, आता रात्रीची खिचडी शिळी होती पण मला खूप जास्त आवडते, त्यामुळं मग ती उरली पण होती आणि ती खिचडी खाऊन घेतली. आणि सोबत ताक आणि आपूसाठी गरम गरम पोहे बनवले होते. आता मॅडम माझ्या मागे मागे डुलत डुलत असं चाललं होतं तिचं येणं. नंतर आम्ही दोघी मिळून मस्त नाश्ता केला दोघींनी. आणि इथे कपडे वाळत घातले. आता वॉच घालून मी कपडे वाळत घालते, कारण की मी थोडंसं वॉक करत होते, त्यामुळं मी त्याच्यातवर स्टेप काउंट करत होती, ते तसंच राहिलं माझ्या हातामध्ये. आणि आपू झोपून गेली होती, त्यामुळं मग मी ते करत बसले, कपडे वाळत घालत बसले.
कपडे वाळू घालून झाले, पण ही दोरी वर करायची म्हणलं ना की खूप जड जाते, कारण की त्याच्यावर ओले कपडे राहतात आणि ती वर करून ठेवली नाही तर परत इकडे यायला जायला पण त्रास होतो, त्यामुळं मग ती वर करूनच घ्यावं लागते. तर इकडे येऊन बघितलं आपू शांत झोपेला आहे की नाही उठली. नंतर ती छान अशी झोपेलच होती तोपर्यंत म्हटलं चला दुसरे काम आवरून घेऊया. त्याआधी मी हे मागलचं घर बघत होती कुठपर्यंत आलं, तर त्यांचं चाललं आहे आता स्लॅबचं, स्लॅब वगैरे पडेल त्यावर छत, तर तेच काम चालू होतं. आणि एवढ्या फास्ट काम होताना मी पहिल्या वेळेस बघतीये, तर खूपच फास्टमध्ये काम झालं हे घराचं. आणि लगेच कुठपर्यंत आलं 2 महिन्यातच. नंतर बाकीचे कामं पडलेले होते, मला बेसिन पण साफ करायचं होतं, तर थोडंसं ना तिथे क्लीन नव्हतं, त्यामुळं मग ते पण साफ करून घेऊया म्हणलं. एक घासणी मारली आणि थोडासा आरसा क्लीन केला की छान वाटतं, तर तेच करून घेत होती. आणि आपल्याला पण तिकडे 3-3 वेळा जावं लागतं बाथरूमकडं, तर तिथे क्लीन नसलं तर छान वाटतच नाही, म्हणजे आपल्याला पण फ्रेश होण्यासाठी थोडंसं तरी क्लीन लागतं. तर तिथे गेल्यानंतर आपल्याला असं फ्रेश होऊ वाटलं पाहिजे, नाहीतर परत ते हे कंटाळा येऊन जातो. आणि तो आरसा थोडासा काळा काळा पडलेला आहे, पहिला इथलाच आहे तो या रूममधलाच, तर ते किती पण घासला तर निघत नव्हतं, त्यामुळं मग मी काच क्लीन करून घेतला. आणि आता गडबडीत, एवढ्या घाई गडबडीत ना कामाच्या आपण स्वतःकडे दुर्लक्ष होऊनच जातं. आता स्किन एवढी ड्राय पडायला लागली ना, तर हिवाळा असं थंडी वाजते आता थोडी थोडी, तर हिवाळ्यामध्ये खूप ड्राय पडते स्किन, त्यामुळे म्हटलं चला मॉइश्चरायझर लावून घेऊया आणि तेच लावायला आली होती. आता मी कधी कधी ना विसरून जाते हे सगळं आपूच्या गडबडीत, पण ती झोपली की दुसरे पण कामं बाकीचे सुचतात, असं वाटतं हे करूया ते करूया, म्हणून त्यामध्ये सगळी घाई गडबड होऊन जाते. मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं आणि मला ना जिथे खूप दिवसाचं हळद कुंकू काढायचं राहून गेलं होतं, तर आपू पाळात हळद कुंकू जर ठेवलं ना तर ते इकडे तिकडे टाकत राहते. त्यामुळं मग मी हळद कुंकूचं ते काढून घेतलं आणि लावायला पण सोपं जातं म्हणलं, थोडं थोडंच काढून घ्यावं लागतं. आता पंचपाळात न काढता मी दुसऱ्याच याच्यात काढून घेतलं, कारण की ती पंचपाळ घेते आणि फेकून देते, तिला सोपं जातं. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे कामं असे सुरू राहणार आहेत, तर ब्लॉग बघत जावा आणि कमेंट वगैरे करत जा. नंतर मग मी कामं वगैरे आता केले आणि नंतर आपूला पण उठेल, त्यामुळे तिचं पण खायचं बनवायचं होतं. बाकीचे भरपूर असे कामं राहतात, घरातले कामं काही संपत नाहीत आणि दिवसभर आपलं हे रुटीन सुरूच राहतं. तर थोडंसं कामाला पण कसं थोडंसं कंटाळा केला ना तर कंटाळाच येऊन जातो. पण आता याचंच कुंखाचंच बघा किती दिवस झाले मला काढायचं होतं आणि एकदम सोपं काम पण आपण उद्यावर ढकलून देतो आणि असंच उशीर होत जातो कामाला पण. असे भरपूर कामं असतात. तर.